सगळे आले का? सगळे दहा माणसं सोडून गावात कोणीच नाही जात सगळ्याला मला चाळीस वर्षापासून माहिती आहे, तुम्ही सांगूच नका
चला सांगा
करा
शपथ अशी घे नाही शपथ अशी घे नाही मी मराठा समाजाचा जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत कोणतीही गावात निवडणूक होणार नाही.
ऐ,
सकल मराठा समाजामागे मी आहे.
आणि पुन्हा एक मुद्दा घ्या आणि एक धनगर समाज मतदान करणार आहोत
आणि धनगर समाज जोपर्यंत एस टी मध्ये आरक्षण भेटत नाही तोपर्यंत स- दोन्ही समाज
दोन्ही लाख मराठा आणि धनगर एका मागे एक घेऊन टाक.
खाली या तुम्ही.
दोन्ही समाज
पूर्ण समाज घे
खाली खाली
साहेब उभा.
अरे वरूनच मग वरच आवाज येईल
एक घ्या.
मराठा एक मराठा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
मराठा येळकोट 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 मी मी मराठा समाज व धनगर समाज यांना यांना जोपर्यंत आरक्षण भेटत नाही मराठा समाजांना आरक्षण भेटत नाही व धनगर समाजांना एस टी सामावून घेत नाही
मराठा समाज व धनगर समाज जोपर्यंत आरक्षण भेटत नाही. मराठा समाजाला आरक्षण भेटत व धनगर समाजाला एसटीत सामावून घेत नाही तोपर्यंत गावात
तोपर्यंत गावात कोणताही राजकीय नेता
कोणताही राजकीय नेता कोणतीही निवडणूक
कोणतीही निवडणूक या सर्व गा- या सर्व गोष्टीवर मी बहिष्कार टाकणार.
या सर्व गोष्टीवर मी बहिष्कार टाकणार.
मी आज शपथ घेतो छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर.
मी आज शपथ घेतो छत्रपती शिवाजी महाराजांसमोर.
मी या श- शप- शपथविधीचं पालन करेल.
मी या शपथविधीचं पालन करेन.
या को- कोणतीही चूक होणार नाही.
यात कोणतीही चूक होणार नाही.
जे एक मराठा लाख मराठा.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की येळकोट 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 येळकोट.